H B Y C राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम आणि जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्र. नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना HealthGuru I I CARE या यूट्यूब चॅनलकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाबद्दल, राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम म्हणजेच R B S K आणि जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्र म्हणजेच D E I C. महिला सशक्त तर कुटुंब सशक्त, स्वस्थनारीसशक्तपरिवार अभियान अंतर्गत महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देऊन शाश्वत माता व आरोग्यपूर्ण बालके घडवण्यावर भर दिला जातो. R B S K आणि D E I सीच्या कामातून तुम्ही मातांना मदत करून हे अभियान यशस्वी करत आहात. R B S केची सुरुवात दोन हजार तेरामध्ये झाली. हा कार्यक्रम बाळाच्या जन्मापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या बालकांना मोफत प्राथमिक तपासणी आणि उपचार देतो. R B S केमध्ये चार मुख्य गोष्टींसाठी तपासणी होते, ज्याला फोर डीज असं म्हणतात. ते फोर डीज कुठले? तर पहिला डी म्हणजे डिफेक्ट्स ॲट बर्थ, मराठीमध्ये जन्मजात व्यंग. दुसरा डी म्हणजे डिसीज, म्हणजे बालकांमधील आजार. तिसरा डिफिशियन्सीज म्हणजेच सूक्ष्म पोषक घटकांची कमतरता. आणि शेवटचा डी म्हणजे डेव्हलपमेंट डिलेज म्हणजेच विकासात्मक विलंब. एकूण तीस प्रकारच्या या फोर डीजची तपासणी करण्याचं काम आपण ASHA करत आहोत. कुठलाही आजार किंवा व्यंग आढळल्यास पुढील मोफत उपचारांसाठी संदर्भ सेवा दिली जाते. विशेषतः अठरा महिने ते छत्तीस महिने वयोगटातील सर्व बालकांसाठी तुम्ही अठरा, चोवीस, तीस आणि छत्तीस महिन्यांनी गृहभेट देणं आवश्यक आहे. या भेटी त्यांच्या वाढ आणि विकासातील समस्या लवकर ओळखण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आशाताई, गृहभेटीदरम्यान तुम्ही या गोष्टी अवश्य करा. धोक्याची लक्षणे ओळखा, म्हणजेच बाळ आजारी असल्यास किंवा धोक्याची चिन्हे दिसल्यास त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रात संदर्भित करा. दुसरं म्हणजे आहार व पोषण तपासा, म्हणजेच काय तर वयानुसार योग्य पूरक आहार मिळत असल्याची खात्री करा आणि आईचे समुपदेशन करा. त्यानंतर तिसरं म्हणजे वजन व वाढ तपासा. एम सी पी कार्डवर वजन नोंदवलं आहे का? ग्रोथ चार्ट तपासा. वजन वाढत नसल्यास समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांशी चर्चा करा. त्यानंतर चौथं म्हणजे विकासात्मक विलंब. एम सी पी कार्डमधील सूचनांनुसार बालसंगोपन, खेळणं आणि संवाद साधणं यावर पालकांशी बोला. विकासात्मक विलंब आढळल्यास लगेचच आरोग्य सेविका किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून पडताळणी करून D E I सीला संदर्भित करा. उपचाराचा पाठपुरावा. N R C, D E I C किंवा इतरत्र निदान झालेल्या अतिजोखमीच्या बालकांच्या उपचारांचा पाठपुरावा करा. त्यांना सांगितलेले उपचार घरी सुरू आहेत की नाही याची खात्री करा.
आता पाहूयात D E I C. D E I C म्हणजे डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर, मराठीमध्ये जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्र. हे तज्ज्ञ डॉक्टर्स आणि थेरपिस्टचे एक केंद्र आहे, जे जन्मापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या फोर डीज असलेल्या बालकांना मोफत तपासणी, संपूर्ण मूल्यांकन, उपचार आणि मानसिक सामाजिक आधार देतात. डी ई I C केंद्र तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपलब्ध असतात. जर तुमच्या भागातील मुलांमध्ये फोर डीजपैकी कोणतीही समस्या, विशेषतः विकासात्मक विलंब आढळला, तर तुम्ही त्यांना सी एच ओ किंवा एम ओ यांच्याकडे पाठवा. त्यांच्या मदतीनं त्या बालकाला डी ई I सीमध्ये उपचारासाठी संदर्भित केले जाईल. गरजेनुसार डी ई I C मार्फत अतिविशेष उपचार रुग्णालयातही संदर्भ सेवा मिळते. आशाताई, तुम्ही या बालकांना वेळेत उपचार मिळवून देऊन त्यांचे भविष्य सुरक्षित करत आहात. तुमचे थोडेसे लक्ष त्या बालकांना सामान्य आयुष्य जगण्याची संधी देऊ शकते. डी ई I सीमध्ये उपचार घेतलेल्या मुलांचा नियमित फॉलोअप घ्या आणि त्यांच्या पालकांना प्रोत्साहन देत राहा. चला, आपण सर्व मिळून प्रत्येक बालकाला आरोग्य आणि आनंदाचा हक्क मिळवून देऊ. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru I I CARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. निरोगी रहा, सुजाण रहा. धन्यवाद.